भाऊ पाध्ये यांची कादंबरी अग्रेसर, प्रकरण सात. अशी मी लोकांना मदत केली आहे, पण ज्या माणुसकीमुळे मला लोकांना मदत करावीशी वाटते तिथे माणुसकी मला धोका देत आली आहे, हे मात्र तितकंच खरं आहे. या माणुसकीच्या पायीच मी पुरुषांशी फ्रीली बोलते, पण त्याचा परिणाम असा झाला आहे की पुरुष असं समजू लागले आहेत की मला ते हवे आहेत, मी त्यांच्यावर मरते आहे आणि म्हणूनच माझ्या बाबतीत सारे घोटाळे माजतायत. खरंच मी थोडं कडक धोरण करायला पाहिजे होतं की नाही? तू कडक धोरण केलं असतंस तर लोक तुझ्या मागे कमी लागले असते की नाही ते ठाऊक नाही, पण घोटाळे मात्र कमी झाले असते. म्हणजे काय? मला नाही समजला तुमच्या बोलण्याचा अर्थ. म्हणजे असं की घोटाळे कडक स्वभावामुळे कमी होतात खरंच आहे, परंतु लोक तुझ्या मागे आज जेवढे लागतात तेवढेच त्यावेळीही लागले असते, कारण पुरुषांना तूच बोलावतेस आपल्या मागे. वा वा, मीच बोलावते? बॉबला मी बोलावलं माझ्या मागे? तुम्ही म्हणजे सरळ खोटा आरोप करता. बॉबला मी बोलावलं नाही, नरशाला मी बोलावलं नाही, तेच माझ्या मागे आले. खरोखर कधीच कबूल करणार नाही मी तुमचं म्हणणं. ठीक आहे, पुढं सांग. शी, मला अगदी नर्व्हस करून टाकलं. इतकं जर कोणी परीक्षा घेत सुटलं तर कुणाला हो खरं खरं सांगता येईल? हसू नका. मी तुम्हाला अगदी प्रामाणिकपणे कसलाही आडपडदा न ठेवता सत्य परिस्थिती सांगते आहे, कारण ज्या काही गोष्टी झाल्या त्याला परिस्थितीच जबाबदार आहे हे तुम्हाला शेवटला मी कबूल करायला लावणार आहे. मी पुढच्या शुक्रवारी डॉक्टर हेगिष्टांच्या दवाखान्यावर गेले. बॉबला भेटले, पण मी त्याला स्पष्ट सांगितलं की मी आज कुठल्याही हॉटेलात येणार नाही, मला तुम्ही आमच्या नाक्यावर सोडा. तो हसत म्हणाला, ओके. पण त्याने जाताना रस्ता बदलला आणि दादर टीटीवरून मला ऑपेरा हाऊसलाच नेलं. बघा कुठे आणलंत मला, माझ्या घरी. मी एका परीने आनंदले. म्हटलं बरं झालं, त्याची नि त्याच्या घरातल्या मंडळीशी ओळख होईल, त्याच्या बायकापोरांशीही होईल. म्हणून मी त्याच्याबरोबर खोलीवर गेले. पण आम्ही खोलीवर पोचलो नि तो कुलूप खोलू लागला. त्यावेळी त्याने मला का आणलं हे ओळखलं. मी घाबरले. त्याला म्हणाले, बघा हं, मला लवकर जायचंय. खोली पाहून मी ताबडतोब निघेन. तो काहीच म्हणाला नाही. खोलीत शिरताच त्याने दार लावून घेतलं आणि मला त्याच्याकडे पाहायला लाज वाटू लागली. मी तोंड झाकून घेतलं होतं. मी लाजत होते. तसा तसा बॉब जोरात येत होता नि मला झोंबत होता. त्याने मला कॉटवर घ्यायचंच सोडलं, बाकी सर्व काही केलं. म्हणजे माझी छाती उघडी केली नि चिक्कार आवळली. इश्श, किती दुखलं माझं माझ्या. आणि खालून पण किती ठोसत होता तो माझ्या मांड्यांमध्ये. म्हणजे पुढच्या वेळी मला तो घेऊन आला तर तो मला कॉटवर घ्यायलाही सोडणार नाही याची खात्री पटली. आजही त्याने घेतलं असतं, पण तो म्हणाला की गम शूज का काय ते त्याने आणलं नव्हतं नि तो म्हणाला मला स्टेप बाय स्टेप करायला आवडतं. थोड्या वेळाने त्याने मला सोडलं नि तो कॉटवर जाऊन निवांत पडला. मी कपडे नीट केले. आरशासमोर उभी राहून केस नीट करू लागले. उगीचच गुणगुणत होते, मैंने खुला है खजाना खजाना, तुम लूट जाओ बनके दिवाना. कॉट आरशासमोरच होती. बॉब माझ्याकडे तिकडून टक लावून बघत होता. तो बघत असल्यामुळे मला पण जोर आला. मी त्याला डोळा घालून पुन्हा मूडमध्ये गाऊ लागले. यामुळे तो पेटला आणि उठून त्याने मला एखाद्या वाघाने शेरडू धरावं तशी धरली नि पुन्हा मगासारखंच सर्व काही झालं. अखेर आम्ही दोघांनीही काहीही करायचं नाही ठरवलं. मी चहा केला. तुम्ही आज जे वागलात त्यामुळे मी ज्या माणसाशी एंगेज झाले आहे त्याला रामराम ठोकावा लागेल. ठीक, तू त्याला रामराम ठोक, पण मग लग्न? तू आता कसलाही विचार करू नकोस. मी तुला सांभाळीन, काळजी करू नकोस. पण लग्नाचं काय? माझं लग्न झालं पाहिजे बॉब. तुम्ही माझ्याशी लग्न करा. कराल ना? बघूया. बघूया नाही, नाहीतर मी पुन्हा येणार नाही. कारण मी पुन्हा आले की तुम्ही आजच्यापेक्षा पुढे जाणार. नक्की. मला भीती वाटते. माझी अब्रू जाईल जर तुम्ही माझ्याशी असं वागत राहिलात. मला चौपाटीवर जाऊन आत्महत्या करावी लागेल. तुम्ही लग्न केलं नाहीत आणि मला अशी खराब करून टाकून दिलीत, मग कोण माझ्याकडे पाहणार आहे? जो तो म्हणणार हा वापरलेला माल आहे. आजकालच्या तरुण मुलांना काय पाहिजे असतं तुम्हाला माहीत आहे? त्यांना प्युअर मुलगी पाहिजे असते.
तू गप्प बस गं. बसते गप्प. दुसरं मी काय करू शकणार? तुमच्या तावडीत सापडले आहे ना? घ्या. वाटेल तो गैरफायदा घ्या माझा. मी कोण किडामुंगी? मला मन आहे की नाही, माणुसकी आहे की नाही याचा कोण विचार करणार आहे या जगात? खरंच नको हे जिणं. यापेक्षा आता या क्षणी मेलेलं काय वाईट? आणि मी भिंतीवर डोकं आपटून घेऊ लागले. बॉब धावून आला आणि त्याने मला ओढून कॉटवर आणून बसवलं. त्याने दार उघडलं होतं. ते पुन्हा बंद केलं नि मला जवळ घेऊन माझी चुंबनं घेतली. अगदी विरघळून गेला होता तो. रडू नकोस गं. मी रडले तर तुमचं काय जातं? रडू दे मला. माझं कोणी या जगात नाही. माझं चांगलं लग्न जमत आलं होतं तर तुम्ही त्यात बिब्बा घालवलात. आता मी कुठे जाऊ? काय करू? कसं माझ्या माणसाला सांगू की माझ्यात आणि तुमच्यात अशी अशी गोष्ट झाली? पण मी तुला सांगितलं ना, तू त्याला सोड. जाऊ नकोस त्याच्याकडे. मी आहे तुला. तुमचा काय भरोसा? तुम्ही कुठे माझ्याशी लग्न करायला तयार आहात? तो अंमळ गप्प राहिला. मग मला जवळ घेत म्हणाला, अच्छा, करतो मी तुझ्याशी लग्न. खरंच? खरंच, तुझी शपथ. झालं समाधान आता? हो. मग हस पाहू. मग मी हसले. मग बॉबची मी चुंबनं घेतली. मी प्रथमच घेतली चुंबनं एका पुरुषाची. माझं लग्न ठरलं होतं. बॉबसारखा रुबाबदार स्कूटरवाला नवरा मला मिळाला होता. मी भयंकर खुश झाले होते. भयंकर आनंद झाला होता मला. मी त्या आनंदाच्या भरात किती गोष्टी सांगत किती गोष्टी त्याला सांगत सुटले होते. सदू माझ्यावर कशी लाईन मारायचा नि त्याने मला मागणी घातल्यावर मी कशी त्याला फुट असं रुबाबात म्हणाले. नरशाबरोबर मी कशी लाईन जुळवली. मला कसलीही भीती वाटत नव्हती. आता फक्त त्याने मला कॉटवर ओढू नये एवढंच वाटत होतं. मी त्याला सांगत होते, मी आता तुझी आहे बॉब, फक्त तुझी. तुला हवं ते देईन, पण ती गोष्ट मात्र लग्न झाल्यावर. लग्न झाल्यावर ते पण तुझंच होईल. खरंच मस्त वाटत होतं मला त्या दिवशी. प्रकरण सात येथे समाप्त.
प्रकरण आठ. आम्हालाही मस्तच वाटलं एकूण तुझा हा अनुभव, शंकाच नाही. वास्तविक तू ती गोष्ट तरी त्याला द्यायची का थांबलीस? मी म्हणाले होते ना त्याला लग्न होईपर्यंत थांब म्हणून. पण कुठे थांबलीस तू लग्न होईपर्यंत? पण त्याने कुठे ऐकलं माझं? त्याने माझ्यावर प्रथम जबरदस्ती नाही का केली? मी कधीही नाही हो त्याला सपोर्ट दिला. अरेच्चा, तू एवढी मजेत होतीस तरी तुझं म्हणणं आपल्यावर जबरदस्ती झालीच म्हणून. जबरदस्ती झालीच माझ्यावर. आम्हा बायकांना पड खावीच लागते पुरुषापुढे अशा वेळी. म्हणून तर मी म्हणते बॉबने माझा गैरफायदा घेतला. शाबास, एकूण तू निर्दोषच मानतो एकूण तू शाबास, एकूण तू निर्दोषच मानतो तुला. अच्छा, मग नरशाला कधी फुटवलंस? अगं हसतेस काय अशी? बाकी तुझं हसणं ग्रेट आहे. पक्कं लबाड हसणं आहे. मानतो तुला. मानताना नरशा पण माझ्या हसण्याला मानायचा. त्याला माझ्याविषयी आणि बॉबविषयी शक आला होता. दर शुक्रवारी आता रोजच मी बॉबबरोबर स्कूटरवरून उशिरा घरी यायची ते तो पाहायचा ना, त्यामुळे त्याचा भयंकर तडफडाट व्हायचा. म्हणायचा, तो कोण, कुठला, तू रोज त्याला कुठे भेटतेस, रोज तुला तो स्कूटरवर घेऊन कुठे जातो, प्रश्नांची सरबत्ती करायचा. मी आता थोडीच त्याच्या प्रश्नांना उत्तर द्यायला बांधले होते. मी मुळीच उत्तर देत नसे नरशाला. त्यानंतर एक दिवस नरशाने मला गाठलं. अगदी अचानक. मला बॉबने नाक्यावर स्कूटरवरून सोडलं आणि मी घरी येत होते. इतक्यात आमच्या चाळीच्या कोपऱ्यावर अंधारात कोणीतरी उभा असल्याचा मला भास झाला. मी लक्ष दिलं नाही प्रथम त्याच्याकडे, कारण आमच्या चाळीतली बेवडी कंपनी नेहमीच उभी असे तशी. तसंच मला आजही वाटलं. पण मग मला नरशाने हाक मारली तेव्हा मी थांबले. नरशाने आज नवटाक ठोकली होती हे मी ओळखलं. तो म्हणाला, मला बोलायचंय तुझ्याशी. मी विचार केला, अशा या बेवडा ठोकलेल्या माणसाशी बोलणं बेकार आहे. म्हणून मी त्याला म्हणाले, तू आता नशा केली आहेस म्हणून मी तुझ्याशी बोलू शकत नाही. उद्या बोलू. नरशाने मग माझी वाट अडवली. म्हणाला, मी पूर्ण सेन्सवर आहे, माझ्याशी तुला बोललंच पाहिजे. पण मी त्याचं मानलं नाही. मला वाटलं त्याने नशापाणी केलंय म्हणजे त्याचा बॅलन्स गेला असेल, तेव्हा आपण जरा जोर करून सटकावं. म्हणून मी त्याचा हात धरून त्याला वाटेमधून दूर करू लागले. नरशा, मला जाऊ दे. माझी वाट सोड. तोच नरशाने माझ्या तोंडात एक सणसणीत मारली. माझं डोकं भणाणलं. मी नरशाकडे रडू रडू होऊन पाहत राहिले. नरशा म्हणाला, मला तुझं तोंड पाहायचं नाही नि चालू लागला. मी त्याच्या पाठीमागे वेड्यासारखी धावले. खरंच रागावला होता नरशा माझ्यावर. मला वाईट वाटलं तो रागावल्याचं. त्याने माझ्या मुस्काडीत मारल्यापेक्षाही त्याचं रागवणं मला लागलं होतं. मी त्याचा रस्त्यात हात धरला आणि म्हणाले, नरशा, माझं ऐक. नरशाने माझा हात झिटकला. मला वैताग आला. लोक आमच्याकडे बघत होते. नाक्यावरच्या भाई कंपनीत रिमार्क पण मारलेला ऐकला आमच्यावर. ए सोग्या, वैजयंतीमालाचं पिक्चर बघ रस्त्यावर. नरशाच्या मागे मागे मी बस स्टॉपपर्यंत गेले आणि मग मी वळून गार्डनकडे वळले. मी मागं वळून पाहिलं नाही मुळीच. पारशी गार्डनमध्ये एकांत जागा होती. तिकडे जाऊन जरा शांतपणे बसावं असा मी विचार केला. मी एका बाकड्यावर बसून राहिले. थोड्या वेळाने माझ्यासमोर नरशा उभा राहिला. मी त्याला पाहून चमकलेच. त्याला बाजूला बसायला सांगितलं आणि मी दुसरीकडे पाहत राहिले. खरं म्हणजे मला हसूच येत होतं. एकाच वेळी मी दोघांना खेळवत होते याचं. वैजू. अ? मी हसं आवरून त्याच्याकडे रोखून पाहिलं. मला तुझ्याशी बोलायचंय. बोल ना. तू मला धोका दिलास का? मी तुला इतका चाहत होतो तरी का धोका दिलास? मी मुळीच धोका दिला नाही तुला. आपलं लग्न करायचं ठरलं नव्हतं कधी. कधीच बोलाचाली झाल्या नाहीत मॅरेजच्या. तू जर पेशंट धरला असतास तर? मी कबूल करते, मी पेशंट धरला नाही. एवढी चूक झाली माझी. पण माझा नाविलाज होता. नाविलाज काय होता? होता नाविलाज. माझ्यावर प्रेशर आलं होतं. तुला पार्ल्याचे डॉक्टर हेगिष्टे माहीत असतील. म्युनिसिपालिटीचे कॉर्पोरेटर म्हणून निवडून आले आहेत. त्यांनी आमच्या फॅमिलीला खूप मदत केली आहे. त्यांची इच्छा होती माझं लग्न त्यांच्या भाच्याबरोबर व्हावं म्हणून. डॉक्टर हेगिष्ट्यांसारख्या मोठ्या व्यक्तीची इच्छा असल्यावर माझ्यासारख्या गरीब मुलीला कशी मोडता येणार? म्हणजे तुझी इच्छा नसताना तू मजबूर होऊन दुसऱ्या माणसाशी लग्न करायला.
तयार होतेस? तू खानदान पिक्चर बघितलं आहेस ना? पिक्चरमध्ये दाखवतात ती काय परिस्थिती असते काय? सिनेमातल्या गोष्टी सिनेमात. व्यवहारात जगायचं म्हणजे माणसाला आजूबाजूची परिस्थिती पाहावी लागते. आपल्यापेक्षा लायकीने आणि अनुभवाने मोठ्या असलेल्या व्यक्तीचं ऐकावं लागतं. नरशा मग आकाशात पाहू लागला. आपल्या हाताची बोटं कडाकड मोडू लागला. तोंडामधून सारखा बडबडू लागला, हाय राम धोका खाया, हाय राम धोका खाया. त्यानंतर नरशा आकाशात पाहून बोलू लागला, मैं क्या सपना देखता था, तुम मेरी हो जाओगी और दुनिया भर के लोग कहेंगे नरसिंह और वैजू क्या आयडियल कपल है. तू मेरी सब कुछ थी वैजू. तो माझा हात धरून आणि मान खाली घालून बोलू लागला. मला वाटलं तो रडतोय. मी त्याच्या कुरळ्या कुरळ्या केसातून हात फिरवून म्हणाले, नरशा, नरशा, तुला काय पाहिजे आहे रे माझ्याकडून? मी मनाने तुझीच आहे रे नरशा. माझं लग्न झालं तरी मी तुला सोडणार नाही. नरशा, तू रडतोस का? रडू नकोस. माझं ऐक. मी तुला काय सांगते ते ऐक. तुला मी हवी आहे ना? हो. मग मी तुला स्मिता मिळवून देते. म्हणजे मी स्मिताला भेटायला येईन त्यावेळी तुझी माझी भेट होईलच. मला स्मिता नको. स्मिताशी लग्न करण्याची लायकी नाही माझी. ती चोर आहे. सगळ्या दुनियेला माहीत आहे तिचे धंदे. ती फॅशन करते, नव्या नव्या साड्या वापरते, ते कशाच्या जोरावर ते आम्ही ओळखून आहोत. गिरगावच्या पुणतांबेकर कडून नायलॉनच्या साड्या पळवताना तिला रेड हँडेड पकडली होती, माहीत आहे? असली चारसोबीस पोरगी कधी धोका देईल ते सांगता येणार नाही तुम्हाला. मी गप्प बसले. या माणसाचं समाधान होण्यासारखं नव्हतं. हा आता माझा सत्यानाशच करायला निघाला आहे असं मला वाटलं. त्यामुळे मी त्याच्यावर जाम वैतागले होते. बागेचा लाला बाग बंद करायला आला होता. टाईम पण फार झाला होता. मी पर्स उचलली. नरशा माझा हात धरून म्हणाला, मी फायनली सांगतो, तुझ्या त्या स्कूटरवाल्याला सोडून दे. ते आता शक्य नाही नरशा. दुसरं काही बोल. मला दुसरं काहीच म्हणायचं नाही. तू दुसऱ्याची झालेली मला मुळीच आवडणार नाही. मला सहन होणार नाही ते. मी जीव देईन वैजू. तुला खोटं वाटतं पण मी आत्महत्या करीन. मी त्याच्याकडे पाहत राहिले. मी तुझ्याशिवाय एक क्षणही या जगात राहणार नाही. मी नुसतीच पाहत राहिले. मग काहीतरी बोलायचं म्हणून म्हणाले, कशाला?
एवढी कोण आहे मी? तुम मेरी सबकुछ हो. लाला आता बागेत अजून टाईम काढणाऱ्या लोकांना उठवत उठवत आमच्यापर्यंत आला. चल, बाग बंद करायला आलाय लाला. तो उठला. मी त्याच्याकडे उत्सुकतेने पाहत होते. सारखं मला वाटत होतं त्याने म्हणावं, वैजू, मी तुझ्यासाठी आत्महत्या करणार आहे, मी तुझ्यासाठी आत्महत्या करणार आहे. नरशा माझ्याबरोबर आमच्या घरापर्यंत सोबत आला आणि मग मला सोडून तो तडक आपल्या बेवडा कंपनीत घुसला. तो आता आत्महत्या करणार नाही हे मी ओळखलं होतं. अगदी चप्या आहे ना नरशा? अगदी चप्या आहे नरशा, अगदी चप्या. आता तरी त्याला समजलं ना वैजू म्हणजे कोण आहे ती? उगीच नाही लोक मला अग्रेसर पोर म्हणत. प्रकरण आठ येथे समाप्त. भाऊ पाध्ये यांची कादंबरी अग्रेसर.